कविता आहे सहल आमुची. गाडी आली गाडीत बसली, गाडी आली गाडीत बसली, मुले गालात खुदकन हसली, मुले गालात खुदकन हसली. हर हर महादेव गर्जना झाली आणि सहल आमुची निघाली हो, सहल आमुची निघाली. सकाळ सकाळी शिंगणापूर, सकाळ सकाळी शिंगणापूर, दर्शनाला मन आतुर, दर्शनाला मन आतुर. दर्शनाने ऊर्जा आली आणि सहल अमुची निघाली हो, सहल अमुची निघाली. चित्र पाहिले औंध गावाला, चित्र पाहिले औंध गावाला, तिथंच बसलो जेवायला, तिथंच बसलो जेवायला. सारे पोटभर जेवली आणि सहल आमची निघाली हो, सहल आमची निघाली. गेलो आम्ही कोल्हापुरी, गेलो आम्ही कोल्हापुरी, शाहू महाराजांची नगरी, शाहू महाराजांची नगरी. शाहू राजांची कीर्ती पाहिली आणि सहल आमुची निघाली हो, सहल आमुची निघाली. कोल्हापूरची लक्ष्मी माता, कोल्हापूरची लक्ष्मी माता, ठेवला चरणावरी माथा, ठेवला चरणावरी माथा. मन आमची प्रसन्न झाली आणि सहल आमची निघाली हो, सहल आमची निघाली. बाळूमामाचं आदमापूर, बाळूमामाचं आदमापूर, चंदेरी सोनेरी पंढरपूर, चंदेरी सोनेरी पंढरपूर. दर्शन प्रसाद झोप झाली आणि सहल आमुची निघाली हो, सहल आमुची निघाली. ज्योतिबा दर्शन पन्हाळा गड, ज्योतिबा दर्शन पन्हाळा गड, भरभर आम्ही गाडीत चढ, भरभर आम्ही गाडीत चढ. गणपतीपुळेला बस पळाली, गणपतीपुळेला बस पळाली आणि सहल आमुची निघाली हो, सहल आमुची निघाली. काय सांगू गंमत समुद्र किनारी, काय सांगू गंमत समुद्र किनारी, लाटांशी खेळताना आनंद भारी, लाटांशी खेळताना आनंद भारी. लय लय मज्जा आली आणि सहल आमची निघाली हो, सहल आमची निघाली. शिवरायांचे आम्ही मावळे, शिवरायांचे आम्ही मावळे, प्रतापगड चढलो सगळे, प्रतापगड चढलो सगळे. गड पाहून स्फूर्ती आली आणि सहल आमुची निघाली हो, सहल आमुची निघाली. थंड हवेचे महाबळेश्वर, थंड हवेचे महाबळेश्वर, निसर्गरम्य परिसर, निसर्गरम्य परिसर. तिथं खूपच खरेदी केली, तिथं खूपच खरेदी केली आणि सहल आमुची निघाली हो, सहल आमुची निघाली.
बाप्पाचं दर्शन घेऊन, बाप्पाचं दर्शन घेऊन, मस्त ढाब्यावर जेवून, मस्त ढाब्यावर जेवून, नवसरवाडीत गाडी आली, नवसरवाडीत गाडी आली, अन सहल आमुची निघाली हो, सहल आमुची निघाली. दरवर्षी आता सहलीला जाऊ, दरवर्षी आता सहलीला जाऊ, पुस्तकात.